सोहळ्याच्या प्रस्थानासाठी माननीय खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या सौभाग्यवती सौ राणीताई लंके या आपल्या दिंडी सोहळ्याला सदिच्छा भेट देण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. तरी दिंडी सोहळ्याच्या सर्व वारकऱ्यांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी शाल देऊन सन्मान करण्यात येत आहे. हरिभक्तीपरायण राम महाराज पोते हे त्यांचा सन्मान करत आहेत. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. धन्यवाद. आज आपल्या दिंडी सोहळ्याकरता त्यांनी सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल मी त्यांच्या
आणि चैतन्य गोरक्षनाथ दिंडी सोहळा आणि त्यासाठी उपस्थित सर्व आमचे या ठिकाणी वारकरी आणि अचानक मला एक या ठिकाणी योग आला का आज या गोरक्षनाथचं दर्शन या ठिकाणी घेण्यासाठी मी या ठिकाणी आले आणि सर्व या ठिकाणी उपस्थित पाहून मला खूप आनंद झाला. आणि त्यासाठी मी एक महाराजांना सुद्धा आज या ठिकाणी तुमच्या दिंडीनिमित्त एक भेट झाली अचानक, कारण मला बोलवलं नव्हतं पण मी अचानक या ठिकाणी भेट झाली. तर सर्व वारकऱ्यांना मी खूप खूप मनापासून तुमच्या या दिंडी सोहळ्याला माझ्या वतीने तसेच खासदार निलेश लंके साहेब यांच्या वतीने सर्व वारकऱ्यांना खूप खूप अशा सदिच्छा शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबते. रामकृष्ण हरी.
सर्व वारकऱ्यांच्या वतीनं आणि दिंडी सोहळा ट्रस्टच्या वतीनं त्यांचे अभिनंदन. धन्यवाद. चला वारकरी म्हणजे सगळ्यांनी जेवण झाले असेल तर सर्वांनी मंदिरासमोर या, टाळकरी टाळ घ्या. या ठिकाणी लगेच आपल्याला
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.